नमस्कार, मी तुषार हाके. आज आपण बाजरीच्या प्लॉटमध्ये आहे आणि जे आपण बेवड पिकं म्हणतो, तर बाजरीच्या कडनी आपण काही ठराविक वाफ्यांमध्ये बेवड पिके टाकलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही हे खाली पीक पाहू शकताय. तर सांगायचं एकच तात्पर्य आहे की विविध प्रकारचे जे नत्राचं स्थिरीकरण करतात असे काय तुम्ही बेवड पिके करा, जेणेकरून तुम्हाला युरिया असेल ह्या गोष्टी वापरण्याची गरज नाही पडणार. रायझोबियम आहे, वेगवेगळे बॅक्टेरिया आहेत, जीवाणू आहेत, तर ते नत्र स्थिरीकरण करण्याचं काम करतात. आणि तेच जर आपण पिकाच्या माध्यमातून जर त्यांना अवेलेबल करून दिलं तर नक्कीच आपल्या प्लॉटला, म्हणजे तुम्ही पाहू शकता हा पूर्ण असा हिरवागार प्लॉट आहे. तर छान पद्धतीने प्लॅनिंग आहे. सगळ्यांनी विषमुक्त शेतीकडे अपेक्षेने आलं पाहिजे. नैसर्गिक शेती व सेंद्रिय शेती मध्येच फ्युचर आहे. येणाऱ्या पिढीला जर वाचवायचं असेल तर ही काळाची गरज आहे. तर प्रत्येकाने नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात करा. Thank you.